माझ्या मागे तुम्हाला छानसं मंदिर दिसतंय. हे आहे त्र्यंबकेश्वरचं श्री गजानन सेवा संस्थानाचं भक्तनिवास आणि एक ट्रस्ट आहे हे. या ट्रस्टमार्फत अगदी माफक दरात राहण्याची सुविधा उपलब्ध केली जाते. प्लस इकडे खूप मोठा पार्किंग स्लॉट आहे, यासाठी काही शुल्क आकारलं जात नाही. तर किती विस्तृत विभागावरती हे सर्व संस्थानाची मालमत्ता आणि निवासी व्यवस्था पसरलेली आहे.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर क्षेत्री शिवभक्तांच्या सेवेसाठी आणि येथील वनवासी बांधवांच्या कल्याणासाठी श्री गजानन महाराज संस्थानाने एकोणीसशे पंचेचाळीस साली येथे भक्तनिवासाची व्यवस्था सुरू केली. येथे एकूण चार भक्तनिवासात एकशे सत्याहत्तर खोल्या आणि सोबतच तीनशे बेडची हॉलमध्ये निवासी व्यवस्था उपलब्ध आहे. प्रवेश करताच आपल्याला गजानन महाराजांचे भव्य संगमरवरी मंदिर आणि सभोवतालचा ब्रह्मगिरी पर्वताचा शांत आणि रम्य परिसर मनाला भावून टाकतो. येथील भक्तनिवासात सुरुवातीलाच प्रतीक्षालय आहे. समोरच आपल्याला संस्थानाचं बुकिंग कार्यालय दिसतं. येथील भक्तनिवासातील एका बेडची बुकिंग किंमत साठ रुपयापासून सुरुवात होते. हे बेड आपल्याला हॉलमध्ये आढळतात. येथे उपलब्ध असणारे रूम एक बेड, दोन बेड, त्यापासून अगदी एका रूममध्ये पाच बेडपर्यंत बेड उपलब्ध आहेत. डबल बेड असलेल्या रूमची प्राईज चारशे रुपयापासून सुरू होते, तर ए सी रूम पाचशे रुपयापासून सुरू होतात. प्रत्येक रूमच्या बाहेर प्रशस्त लॉबी, त्याचप्रमाणे गरम आणि थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तर बघा, हा आपला रूम आहे आणि ह्या रूममध्ये आम्हाला दोन बेड मिळाले आहेत. ठीक आहे. त्यानंतर इकडे इकडे बघा, एकदम साफ सुथरा टॉयलेट, आंघोळ करण्याची जागा, बाथरूम वगैरे. इथे एक बेसिन देण्यात आलं आहे. इकडे एक आरसा आहे आणि आपले सामान वगैरे ठेवण्यासाठी बॅग वगैरे एक फर्निचर आहे. हे बघा, अजून एक सगळ्यात भारी गोष्ट इथे दिसली, गॅलरी जॉईंट आहे या रूमला. ही बघा गॅलरी आणि गॅलरीतून खाली दिसणारं दृश्य बघा, आहे ना जबरदस्त.
भक्तनिवासाच्या प्रसादालयात भाविकांच्या भोजनाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. या प्रसादालयाच्या कार्यालयाजवळ श्री गजानन महाराजांची प्रसन्न प्रतिमा आहे.
प्रसादालय स्वच्छ, भव्य आणि बैठकीच्या व्यवस्थेने परिपूर्ण आहे. येथील सेवेकरी जेवण वाढण्यापासून पाणी पुरवण्यापर्यंतचं ते भांडी स्वच्छ करण्यापर्यंतचं काम अगदी नम्रपणे आणि हसमुखपणे करताना दिसतात.
बघा मित्रांनो, इथं साबुदाणा उसळ आहे फक्त अठरा रुपयाची. आणि ही थाली, थालीमध्ये तीन भाज्या, एक डाळ, एक स्वीट लोणचं, त्यानंतर शिरा, चपाती आणि राईस, हे सगळं फक्त साठ रुपयात मिळालंय.
सेवा म्हणजेच धर्म असं का म्हणतात ते आपल्याला श्री गजानन महाराज संस्थानाचे कार्य पाहिल्यावर लक्षात येते.
तर मित्र हो, नाशिकला आलात, खास करून त्र्यंबकेश्वर, पंचवटी, अंजनेरी पर्वत ही सगळी ठिकाणं बघायला तर आवर्जून श्री गजानन महाराज संस्थान जे आहे त्यांच्या भक्तनिवासामध्ये स्टे करा. अतिशय सुरेख सोय केलेली असते इथे, अगदी राहण्यापासून ते जेवणापर्यंत. आवर्जून भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.